बाबासाहेब देशमुख माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय पारवा येथे महात्मा ज्योतिबा फुले यांचा स्मृतिदिन.
ज्यांनी महाराष्ट्रामध्ये सर्वप्रथम
प्राध्यापक डॉक्टर Uttam shende विचार व्यक्त करताना विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले.
सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक अशी क्रांती केली, असे क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले आज ज्यांचा स्मृती दिन आहे त्यांचा अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वदला स्मृती दिन म्हणून आपण अठ्ठावीस नोव्हेंबरला साजरा करत आहोत. त्यांना मी वंदन करतो. खांद्याला खांदा लावून आपल्या नवऱ्याला साथ देणारी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, तसेच या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये अनेक समाजसुधारक, क्रांतिकारक, राष्ट्रप्रेमी संत महंत विचारवंताचा जन्म झाला. त्या सर्व आदर्शांना मी पंचांग प्रणाम करतोय. आज बाबासाहेब देशमुख माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या माध्यमातून महात्मा फुले यांचा स्मृती दिन आपण साजरा करत आहोत. अशा या कार्यक्रमाच्या अध्यक्षा मी पहिल्यांदाच विद्यार्थ्या माध्यमातून अध्यक्षा पाहत आहे. अनुष्का ओचावा ही आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्ष आहे. प्रमुख उपस्थिती अक्षिता गाडवे, त्यासोबत या शाळेतील वरिष्ठ शिक्षक आमचे मित्र sir Kokate sir, Akulwar sir, Khan sir, तसेच गच्चे मॅडम, पोगकवार मॅडम, माझ्यासोबत आलेले प्राध्यापक डॉक्टर राऊत सर, आमचे आडे भाऊ, सोबतच संचलन अतिशय मधुर आवाजामध्ये करणारी संचालक आराध्या मोहाळ, बरोबर, आराध्या मोहाळ, या सर्वांचं मी शब्दसुमनाने स्वागत करतो. उपस्थित बाल बालिका विद्यार्थी मित्रांनो, तर महात्मा फुले यांच्या संदर्भात आपल्या शाळेमध्ये कार्यक्रम आयोजित केला. सर्व आयोजक मंडळीचं मी अभिनंदन करतो. बघा, महात्मा फुलेचा जन्म अकरा एप्रिल एकोणीसशे सत्तावीस ला झालेला आहे.
आणि एकोणीसशे नव्वद पर्यंत त्यांचं आयुष्यमान आहे. महात्मा फुलेच्या कालखंडामध्ये परिस्थिती अतिशय दयनीय होती. समाजामध्ये शिक्षणाची गंगा ही वाहत नव्हती. आज तुम्ही महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुलेमुळे शाळेमध्ये येऊन बसत आहात. शिक्षणाचं महत्व पहिल्यांदा या महाराष्ट्रामध्ये महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेंनी घडवून आणलेलं आहे. मग महात्मा फुले हे फुलाचा व्यापार करायचे, गोविंदराव फुले, आणि महात्मा फुलेचं मूळ नाव ज्योतिराव आहे. तर गोविंदरावांचा व्यापार हा फुलाचा होता. अडीचशे एकर शेती त्यांची फुलांचा बगीचा होता. आणि पेशव्यांच्या कालखंडामध्ये पुण्यामध्ये फुले हे पोत्यानं पोस्ता करायचे. पुण्यामध्ये सर्व दुकानं महात्मा ज्योतिबा फुलेचे होते, गोविंदरावांचे होते. ज्योतिरावाला सुद्धा फुलाचा व्यवसाय करण्याचा आनंद वाटत होता. आणि ज्योतिराव फुले हे सातव्या वर्गात असताना त्यांची शाळा सुटलेली आहे, शाळा सोडून दिलेली आहे. आणि मग एका मित्राच्या लग्नामध्ये जेव्हा ज्योतिराव जातात तेव्हा त्यांचा अपमान होतो. तिथं त्यांना लग्नाच्या वरातीतून बाहेर काढून दिल्या जाते या जातीय व्यवस्थेमुळे. आणि मग ज्योतिराव फुले घरी येतात आणि गोविंदरावला म्हणतात, समाजामध्ये अज्ञान आहे, समाजामध्ये अशिक्षितपणा आहे, स्त्री पुरुष समानता नाही, स्त्रियांना शिक्षण दिलं जात नाही आणि मी या संदर्भात काम करू का? तेव्हा गोविंदरावांनी ज्योतिरावाला सांगितलं, ज्योतिराव तुला हे काम करण्याची काही गरज नाही, आपल्या इथे लाखो रुपये येतात, आपण श्रीमंत आहोत, तुला हे व्यवसाय करण्याची काही गरज नाही, तुला हे धंदे करण्याची काही गरज नाही, तू शाळा शिकवण्यासाठी काही बाहेर जाऊ नको. परंतु ज्योतिरावांनी ऐकलं नाही आणि वडील आणि मुलामध्ये वाद झाला. गोविंदराव हे ज्योतिराव फुलेचे वडील आणि ज्योतिराव आणि गोविंदराव मध्ये वाद झाला. कशाच्या संदर्भात वाद झाला? तर ज्योतिराव म्हणत होते की मी विद्यार्थ्यांना शिक्षण देतो, मुलींना शिक्षण देतो विशेष करून. मग ज्योतिरावांचं ऐकणं गोविंदरावांना मान्य केलं नाही आणि मग ज्योतिराव महात्मा फुले हे घराच्या बाहेर आपल्या पत्नीला घेऊन निघाले. निघत असताना जायचं कुठं? मग त्यांचे मित्र होते त्यावेळेचे गफ्फार बेग, गफ्फार बेगकडे गेले ज्योतिराव. आता लंगोटी मित्र असतो लहानपणाचा आणि एक मित्र दुसऱ्या मित्राला आधार देत असतो. मग गफ्फार बेगला म्हणाले का बाबा मला घराच्या बाहेर काढून दिलेलं आहे आणि मी मुलींना शिक्षण देण्यासाठी माझ्या डोक्यात विचार आहे. मग ज्योतिरावाची पत्नी सावित्रीबाई फुले ही सुद्धा ज्योतिरावासोबत शाळा शिकवण्यासाठी भिड्याच्या वाड्यामध्ये गेले आणि या महाराष्ट्रातली पहिली शाळा कुठं जर निर्माण केली असेल अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये ज्योतिरावांनी भिड्याच्या वाड्यामध्ये पुण्यामध्ये पहिली शाळा स्थापन केली.
आणि या शाळेमध्ये शिकवणार कोण मग आता? कारण मुलींना शिक्षण घेण्याचा अधिकार नव्हता, स्त्रियांना शिक्षण घेण्याचा अधिकार नव्हता. स्त्रियांनी घरीच राहावं, चूल आणि मूल, घरचेच कामं करावे. स्त्रियांना बाहेर निघण्याचा अधिकार नव्हता, तर शिक्षण घेण्याचा अधिकार कुठून? मग या शाळेत शिकवणार कोण? मग ज्योतिरावांनी काय केलं, सावित्रीबाई फुले जे त्यांची पत्नी होती तिला अ ब क ड शिकवलं, तिला गणित शिकवलं, तिला मराठी शिकवलं. आणि कशावर शिकवलं मुलांना माहित आहे का? आपल्या तुराटीची काडी घेतली आणि जमीन जमिनीची पाटी केली आणि जमिनीवर गिरू लागले. ज्योतिराव सावित्रीला शिकवत होते अ ब क ड. आणि अशा पद्धतीने ज्योतिरावांनी सावित्रीबाई फुलेला शिक्षण दिलं. आणि शिक्षण देऊन पहिली मुख्याध्यापिका महाराष्ट्रामधली, आद्य शिक्षिका महाराष्ट्रामधली जर कोण असेल तर सावित्रीबाई फुले. लक्षात ठेवा, महाराष्ट्रातली पहिली शिक्षिका, आद्य मुख्याध्यापिका कोण आहे? सावित्रीबाई फुले आहे. सावित्रीबाई फुले कोण होती? ज्योतिरावांची पत्नी होती. ज्योतिराव फुलेची महात्मा महात्मा फुले हे आपण महात्मा पदवी लागली त्यांना, आणि ते खऱ्या अर्थाने ज्योतिराव फुले आहे. कोण आहे ते? महात्मा ज्योतिराव फुले. आणि मग ज्योतिरावाच्या पत्नींनी सावित्रीबाई फुलेंनी शिक्षण घेतलं आणि शिक्षण घेऊन शाळा शिकवायला निघाली. निघत असताना समाजातले काही लोक का शिक्षण मुलींनी घेऊ नये म्हणून सावित्रीचा विरोध केला. जात असताना सावित्रीला अनेक लोकांनी सेन मारलं, काही लोकांनी दगड मारले. तर ते दगड एकदा सावित्रीच्या डोक्याला लागला. शाळेत जात असताना, लहान लहान मुलीला शिकवत असताना, सात मुली होत्या पहिल्या शाळेत. आणि मग डोक्याला दगड लागल्यावर सावित्रीबाई फुले शाळेत गेल्या आणि लहान लहान मुलाला शिकवू लागल्या. जसं तुमच्या टीचर आहे, ओगोकर मॅडम आहे, गच्चे मॅडम आहे, अशा ते टीचर होत्या. आणि मग शिकवत असताना इथून रक्त येत होतं. तर मुलं म्हणत होते का मॅडम तुमच्या डोक्यामधून रक्त येत आहे, हे का बरं असतं? तेव्हा सावित्रींनी त्या मुलींना सांगितलं का समाजातले लोक तुम्हाला शिकू देत नाही, मला शिकवून येण्यासाठी आडकाठी आणते, आणि हे रक्त जे वाहत आहे ना, हे रक्त क्रांतीचं आहे, हे पुढे क्रांती घडवणार आहे. आणि मग स्त्रिया शिकला तर देशाचा विकास होईल, असं सावित्रींनी लहान लहान मुलीला सांगितलं. स्त्रिया शिकल्याशिवाय देशाचा विकास होणार नाही, स्त्री पुरुष समानता निर्माण होणार नाही. जिच्या हातात पाळण्याची दोरी, जिच्या हातात पाळण्याची दोरी ती जग उद्धार.
सावित्रीबाई फुलेंनी सांगितलं. पुढे सावित्रीबाई फुले काय म्हणतात? विद्या हे धन आहे रे श्रेष्ठ साऱ्या धनाहून, विद्या हे धन आहे रे श्रेष्ठ साऱ्या धनाहुनी, जिचा साठा तयापसी त्यास म्हणती श्रेष्ठ धन. सावित्रीबाई फुले म्हणतात पुष्प, त्यांनी एक कविता संग्रह लिहिला काव्य पुष्प म्हणून. आणि मग असं शिकवत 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 मुली शहाण्या होऊ लागल्या, मुली निबंध लिहू लागल्या. मुक्ता साळवे ही विद्यार्थिनी आहे. आज भारतातला निबंध जर नावाजलेला पहिला कोणता होता तर मुक्ता सावळे साळवे हे विद्यार्थिनीचा लिहून घेतला सावित्रीने. आणि मग नंतर आणखी अठराशे एकावन्न ला दुसरी शाळा काढली आणि दुसरी शाळा काढल्यानंतर मुलीचं शाळेचं प्रमाण वाढलं, शाळेत येण्याचं. हळूहळू अनेक ठिकाणी ज्योतिरावांनी आणि सावित्रीबाई फुलेंनी वेगवेगळ्या शाळा काढल्या. आणि हे शाळा काढत असताना एकदा काय झालं, सावित्रीबाई फुले घरी गेल्या. घरी गेल्यानंतर सावित्रीबाई फुलेच्या घरी एक भिकारी आला. भिकारी आल्यानंतर सावित्रीबाई फुलेंनी त्याला अन्नदान केलं, ज्वारी दिली, गहू दिलं, त्याच्यानंतर दोन भाकरी दिल्या आणि भाजी दिली त्या भिकाऱ्याला. मग तो भिकारी असा म्हणाला, सावित्रीबाई फुले आजपर्यंत एवढं दान मला कोणच दिलं नाही, हे माझी झोळी एवढी भरली या गव्हांनी, ज्वारीनी आणि भाकरी खाऊ घातल्या, इतकं दान मला कोणच दिलं नाही. ते झोळी फाटू लागली. आणि मग तो भिकारी रस्त्याला पुढं पुढं चालला, आता दुसरीकडे मी भीक मागणार नाही, सावित्रीनं एवढं मला भीक दिलं का मला आठ दहा दिवस कोणाच्याच घरी मागायची गरज नाही. भाकरही दिली, भाजीही दिली. आणि अशा पद्धतीने पुढे गेल्यानंतर ज्योतिराव रस्त्यात त्या भिकाऱ्याला दिसले. आणि मग भिकाऱ्याला विचारलं, अरे बाप रे, तुझी झोळी एवढी फाटकी आहे, काळी डक्का आहे, तुला झोळी चांगली पाहिजे. म्हणून ज्योतिरावांनी स्वतःचा बांधलेला फेटा, डोक्याचा फेटा म्हणजे धोत्रासारखा असायचा, तो फेटा त्या भिकाऱ्याला दिला. आणि मग त्याला सांगितलं, हे ज्वारी, हे गहू, हे सगळं तुझं अन्नधान्य या झोळीत ठेव. आणि मग ज्योतिराव घरी गेले. आणि घरी गेल्यावर ज्योतिराव सावित्रीला काय म्हणते, अगं आज मी सगळ्यात मोठं काम केलं, सांगू का म्हणे, मी इतकं छान काम केलं म्हणे, का एक भिकारी या लागला होता म्हणे, आणि त्या भिकाऱ्याला एवढं अन्नधान्य कोणीतरी दिलं म्हणे, का काय सांगू म्हणे, त्या बाईनं तर घरचं पूर्ण ज्वारी दिली का काय असं वाटत आहे म्हणे. आणि मग तुम्ही काय केलं म्हणे, अरे त्याची झोळी फाटकी होती म्हणे, मी माझा पूर्ण फेटा ते भीक घेण्यासाठी पुढे चालू त्याला कामी यावं म्हणून माझा फेटा त्याला दिला आणि तो खूप आनंदी झाला म्हणे, का मला एवढा पांढरा शुभ्र फेटा भीक मागण्यासाठी एका या माणसाने दिलं, माझं जीवन सुधरवण्याचा त्यानं प्रयत्न केला म्हणे. आणि मग सावित्रीबाई फुले म्हणे, ते अन्न कोणी दिलं असेल बरं म्हणे, ज्योतिरावांनी काय दिलं, फेटा दिला, म्हणजे भीक ज्याच्यात मागतो तो फेटा दिला म्हणजे धोत्रासारखा. आणि अन्न कोणी दिलं मग, म्हणजे एक अन्न देणारी होते तर दुसरं वस्त्र देणारे होते. हे जगातील एक असे महामानव होऊन गेले, एक जगातील आदर्श जोडपं होऊन गेले. मग म्हणे ते अन्न कोणा दिलं असेल? ज्योतिराव सावित्रीला म्हणे, अहो ते अन्न मी दिलं आहे. पहा जोडपं कसं असावं, एकानं एकानं अन्न दिलं तर एकानं झोळी दिली आणि त्या भिकाऱ्याला मालामाल करून सोडलं. भिकाऱ्यांची काळजी घेणारे, गरिबांची काळजी घेणारे, दैन्य अवस्थेमध्ये लोक असणाऱ्या लोकांची काळजी सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबांनी केली. त्याच्याही नंतर ज्योतिरावांनी समाजामध्ये जे अंधश्रद्धा आहे, बुवाबाजी आहे, जादूटोणा आहे, कर्मकांड आहे, अस्पृश्यता आहे, स्त्री पुरुष विषमता आहे, याच्यावर सगळं काम केलं. त्या कालखंडामध्ये पुण्यामध्ये मुंडन पद्धत होती. नवरा मेल्यानंतर त्या स्त्रीचं टकली केल्या जात असत. टकली करून त्या स्त्रीला फिरावं लागत असत. टकली जर केलं नाही, सतीची पद्धत होती. नवरा मेल्यानंतर त्या स्त्रीला, आता नवरा काही कारणास्तव मेला, आजारांनी, प्लेगच्या साथीनी, तर नवरा मेल्यानंतर त्या स्त्रीला सोबत नेऊन त्या चितेवर बांधून तिला जाळून टाकला जात असत. आणि दुसरा पर्याय एक होता, तिनं जर सती गेली नाही, ती सतीची पद्धत अठराशे एकोणतीस ला लॉर्ड बँटम लॉर्ड बॅटन आणि राजाराम मोहन राय यांनी बंद केली इंग्रजाच्या कालखंडामध्ये, पण महात्मा फुलेच्या कालखंडामध्ये होती. आणि मग सती जर गेलं नाही तर त्या स्त्रींना कोणती सजा होती? तिला टकली करून गावात फिरवायचं. एवढंच करून यांचे पोट भरले नाही तर त्या स्त्रीच्या चेहऱ्यावर चटके सळईनं, लोखंडाच्या सळीला गरम केला जात असत, लोखंडीच्या सळईला गरम केला जात असत आणि अतिशय हीन दीन अवस्था होती. तर ही सुधरवण्यासाठी महात्मा फुलेंनी आणि सावित्रीबाई फुलेंनी पुण्यामध्ये पहिला या सतीच्या विरोधात आणि मुंडनाच्या विरोधात संप केला. असं असताना, संप झाला असताना मग महात्मा फुलेला मारण्यासाठी आणि सावित्रीबाई फुलेला मारण्यासाठी दोन गुंड माणसाला पाठवलं. का तुम्हाला शिक्षण शिक्षण घेण्याचा अधिकार नाही, मुलींनी घरी राहावं, घरचेच काम करावे, चूल आणि मूल, अशा अवस्थेमध्ये स्त्रियांना शिक्षण घेण्याचा अधिकार नव्हता. स्त्रियांच्या बाबतीत टकली करून गावात फिरायचं, सतीची पद्धत, बालविवाह पद्धत, हुंडा पद्धत, वेगवेगळ्या वाईट कर्मकांड त्यावेळेस प्रचलित होत्या. मग अशा अवस्थेमध्ये ते करू नये म्हणून महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले पुढे आल्या. तर एका माणसांनी पैसे देऊन एक हजार रुपये देऊन दोन गुंडाला पाठवलं, नामदेव रोडे आणि एक दुसरा व्यक्ती रा, रामोशी कुंभार, या दोन माणसाला पाठवलं. नामदेव रोडे हा अतिशय खतरनाक माणूस होता आणि दुसरा हे कुंभार नावाचा माणूस होता. तर या दोन माणसाला पाठवलं आणि पाठवल्यानंतर रात्री बारा वाजता तलवार घेऊन गेले आणि कुऱ्हाड घेऊन गेले. कोणाला मारण्यासाठी?
का मारणार मारासाठी गेले होते? अगदी बरोबर आहे. धोंडीबा कुंभार हा अतिशय गुंड प्रवृत्तीचा त्यावेळेचा माणूस आणि नामदेव रोडे हे दोन माणसं. त्या दोन माणसाला पुण्यामध्ये पकडलं एका शहाण्या माणसानं, शहाण्या म्हणजे अतिशहाण्या माणसानं, आणि या दोन माणसाला मारण्यासाठी पाठवलं. रात्री बारा वाजता ज्योतिरावाच्या घरी हे दोन गुंड गेले आणि गेल्यानंतर तलवार काढली, एकानं कुऱ्हाड काढला. मग ज्योतिराव काय ज्योतिरावला काय म्हणते, मी तुम्हाला मारण्यासाठी आलो म्हणते. ज्योतिराव काय म्हणते माहित आहे का, मला खुशाल मारतो, मला मारण्याबद्दल काही प्रॉब्लेम नाही, सावित्रीला मारून टाक, पण जे आम्ही शिक्षण देण्याचं काम करत आहोत फुकटमध्ये, मुलींना शिकवत आहोत, सतीची पद्धत बंद करत आहोत, बालविवाह पद्धत बंद करत आहोत, आंतरजातीय विवाह सुरू करत आहोत, शेतकऱ्यांच्या समस्या मांडत आहोत आम्ही इंग्रजासमोर, आम्ही काय वाईट करत आहोत का? तुझी बहीण, तुझा जावई जर मेला आणि तुझ्या बहिणीची मुंडन करून टकली करून गावात फिरलं तर तुला चांगलं वाटेल का? नाही. मग लोकांची टकली करू नये म्हणून आम्ही नाव्याचा संप केला, तर हे काही वाईट गोष्ट आहे का? भरपूर समजून सांगितलं नामदेव रोडे आणि याला, हे बोलू नका ना, नामदेव रोडे ना हे समजून घेतलं आणि या दोघांनी असं ठरवलं, आता सावित्रीचा आणि ज्योतिबाचा आम्ही खून करणार नाही, ज्यांनी आम्हाला खून करण्यासाठी पाठवलं आता त्याचाच आम्ही खून करणार. आणि मग नामदेव रोडे आणि धोंडीबा कुंभार वापस गेले आणि ज्यांना पाठवलं, मग ज्योतिराव काय म्हणते सावित्रीबाई, कुत्र तुम्हाला चावला तर तुम्ही कुत्र्याला चावाल का? कुत्र तुम्हाला चावला तर तुम्ही कुत्र्याला चावाल का? मग तुम मला मारण्यासाठी ज्यांनी पाठवलं त्यांना तुम्ही मारू नका, ते मूर्ख आहे. आणि महात्मा फुलेंनी मग पुढे काय केलं, सगळ्यात महत्वाचं काम या देशामध्ये हे कशामुळे घडलेलं आहे तर शिक्षणामुळे घडलेलं आहे. शाळा शाळा काढल्या, त्याच्यानंतर विधवा आश्रम काढले, बाल आश्रम काढले. आणि महात्मा फुले एका पुस्तकात म्हणतात, विद्या हे धन आहे रे श्रेष्ठ साऱ्या धनाहुनी, विद्या हे धन आहे रे श्रेष्ठ साऱ्या धनाहुनी, जिचा साठा तयापसी त्यास म्हणती श्रेष्ठ धन. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना वित्त गेले, वित्त विना शूद्र खचले, एवढे अनर्थ एका अविद्येनं केले. अविद्या बघा मुलांनो, महात्मा फुलेंनी शाळा काढल्या म्हणून तुम्ही शाळेत आले, शाळा शिकत आहे. मग आता तुम्ही काय करायला पाहिजे? खूप अभ्यास करायला पाहिजे. महात्मा फुले असो, सावित्रीबाई फुले असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो, महात्मा गांधीजी असो, ए पी जे अब्दुल कलाम असो, हे सगळे लोक समाजाचा उद्धार करण्यासाठी पूर्ण आयुष्य आपलं खर्च केलं. महात्मा फुलेंनी वेगवेगळे ग्रंथ लिहिले, तृतीय रत्न, त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचे पोवाडे लिहिले. छत्रपती शिवाजी महाराज आपल्याला महात्मा फुलेंनी दाखवला त्यांची समाधी. त्याच्यानंतर ब्राह्मणाची कसब, शेतकऱ्याचा आसूड, तृतीय रत्न नाटक असं अनेक साहित्य महात्मा फुलेने लिहिलं. तर तुम्ही बी आता या वयापासून ठरवून टाका का मला चांगलं शिकायचं आहे, शाळेचं नाव मोठं करायचं आहे, शिक्षकाचं नाव मोठं करायचं आहे, आई वडिलांचं नाव मोठं करायचं आहे आणि एक तुम्हाला आदर्श माणूस घडायचा. तुम्ही महात्मा फुलेकडे पहा बरं, किती सुंदर दिसतात, किती छान दिसतात. त्याच्यानंतर तुम्ही पंडित नेहरूकडे पहा, ए पी जे अब्दुल कलामकडे पहा, त्यांचे विचार पहा आणि तुम्हाला सुद्धा तसंच घडायचं आहे. शिक्षण घेतल्यानं माणूस हा मोठा होत असतो. शिक्षण घेतल्यानं माणूस मोठा होतो. जो शिक्षण घेत नाही ना, गाडगे बाबा म्हणतो तो धोंडा होय. ज्यांच्याकडे शिक्षण नाही ना तो दगड होय, असं गाडगे बाबा म्हणतात. डॉक्टर आंबेडकर आणि महात्मा फुले काय म्हणतात, सत्य असत्यातला फरक शिक्षणामुळे समजतो. म्हणून तुम्ही खूप हे सुद्धा मरण पावले. स्वतःसाठी जगलास तर मेलास, दुसऱ्यासाठी जगलास तर जगलास, अशा पद्धतीने हे समाजासाठी काम केले यांनी. समाजाला मोठं केलं, समाजाला ज्ञान दिलं, समाजाला अज्ञानातून दूर केलं, वेगवेगळ्या ठिकाणी शाळा काढल्या. आणि मग आपलं कर्तव्य आहे, त्यांनी कष्ट केले तर आपण अभ्यास करून मोठं व्हायचं, समाजाची सेवा करायची, गावाची सेवा करायची, आई वडिलांची सेवा करायची, शिक्षकाचं नाव मोठं करायचं. आणि या महात्मा फुलेच्या स्मृती दिनाच्या निमित्ताने सर्वांना एकच सांगू इच्छितो, खूप शिक्षण घ्या, खूप मोठं व्हा. सर्वांचं या महात्मा फुलेच्या स्मृती दिनाच्या निमित्ताने अभिनंदन करतो आणि पुढील अभ्यासासाठी तुम्ही चांगला प्रयत्न करावा अशी अभिलाषा बाळगतो. लांबलेले शब्द इथं थांबवतो. महात्मा फुलेचा, सावित्रीबाई फुलेचा.